ओपनचं भव्य दिव्य मैदान मानेवाडीचे संपन्न होते आणि आज कोणकोणते नंदी आले ते बघूया. मुळशीचा पिस्तूल पण आलाय आजच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कसं नियोजन असेल पिस्तूलचं काय?
नियोजन केलंय भावानीच.
नवीन आहे का?
नवीन नवीन नवीन.
नवीनच. कोणत्या गटामध्ये दिसेल?
गट आता बघू, त्यांच्या पावत्या कुठं निघाल्यात आम्हाला ते बी माहित नाही. त्यांचा इकडं फोनच नाही लागला रात्री पावसामुळे, आमच्याकडे रेंज नव्हती.
कधी निघाला होता काय?
निघालो 4 वाजता सकाळी.
लांब पडतं मैदान.
हो, लांब मुळशीवरून आलो.
आता चालूला गुलाल आहे कंटिन्यू पिस्तूल.
हो, कंटिन्यू.
किती गुलाल झाले?
सीझन 10-15 झाला असेल. मारा आपण कुठलं मैदान, एखादा क्वचित एखादं मैदान आपल्या कोण चुकी झाली, बैलाचं मन नसतं, त्याच्यामुळे हाय कंटिन्यू.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज अर्जुन आणलाय.
फडके शेठचा अर्जुन पण आजच्या मानेवाडी मैदानात दाखल झाला. आज कसं नियोजन असेल?
नियोजन आहे की चांगलं केलं नियोजन.
चांगलं आहे. चालू किती गुलाल झाले हो?
आता 4-5 झालेत की मुंबईवरून आल्यापासून.
मुंबईहून, मुंबईला होता बैल.
मुंबईत.
आज कोणासोबत दिसेल काय?
आहे, नवीन चेहरा आहे.
नवीनच आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. मैदानात माऊली पण दाखल झाल्या बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कसं काय नियोजन आहे माऊलीचं काय?
माऊली चांगला आहे नियोजन.
चांगलं आहे. कोणत्या गटात दिसेल काय?
राम राम.
कोणत्या गटात दिसेल?
10 मध्ये बी आहे आणि 13 मध्ये बी आहे. मग दोन्हीतले एक कुठल्या तरी एकात पळत.
माऊलीचं गुलाल झालेलं आहे त्या.
गोलाल डबल हिंद केसरी आहे.
कोणत्या कोणत्या मैदानात झालं?
माळशिरसचे डबल हिंद केसरी मैदान होतं. दोन्ही मैदान हिंद केसरीच होते. दोन्हीत बी राहिलाय. पण इथं दुसऱ्याच मैदान होतं, त्यात बी राहिलेलं आहे.
चांगला पळतोय.
हां.
डावीनच पळतो.
हां, डावीनं दोन्ही खांदे आहे, पण स्पीड डावीनं जास्त.
डावीनं, त्यामुळे डावीनं जास्त झोपला.
हां हां.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
सोन्या पण आजच्या मानेवाडी मैदानात दाखल झाला बघा. दादा नमस्ते. खूप दिवसांनी सोन्या दिसतो ह्या भागात.
हो,
गॅपला ठेवला होता?
नाही, गॅप नसतोय तिकडे. आमच्या तिकडे जरा पळवत होतो, आज आणला या भागात.
हा, गुलाल झालेला आहे सोन्याचा.
हो, चालू आहे.
कुठं?
चौधरवाडीला झालता.
इथं झाला.
हो.
पावसाळ्यात पळण्यात आणि उन्हाळ्यात काही बदल जाणवतोय?
थोडासा फरक पडतो. हो, फरक पडतो. आता कसं आपला देशी बैल असल्यामुळे जरा थोडासा फरक जाणवतो.
पावसाची शक्यतो जास्त काढत नाही तुम्ही.
हा नाही, जरा पळवत नाही जास्त.
आज कसं नियोजन असेल काय?
आज आहे सोन्या म्हणून बैल आहे पांड्याचा. त्यावेळेला.
पहिल्यांदा जोडी पळते?
हो, पहिल्यांदाच.
कोणत्या गटात दिसेल काय?
बघू ना, अजून काय सांगितलं नाही त्यांनी.
नक्की नाही अजून हा?
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. काय नाव आपलं?
हरीश रायते.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
पाखऱ्या.
कुठल्या गावचा?
दहा.
दहेगावचा. आज कसं नियोजन असेल काय?
चांगलं मोठं नियोजन.
चांगलं आहे.
हा.
कोणत्या गटात दिसेल?
चौथ्या.
हा चौथ्या लगेच दिसेल हा. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. आज कुणाला घेऊन आलाय काय?
राजा राजुरीचा.
मानेवाडीत दाखला गडपा झालेले आहे. गुलाल झाले ते कुठं झाले ते?
बोला झालं दोन. एक काजडला आणि एक आपल्या मुरगावला.
हां, उजवीनच पडतो.
डावी दोन्ही खाली बाहेर.
आज कसं नियोजन आहे काय?
आज आहे चांगली.
चांगलंच नियोजन आहे. कोणत्या गाड्या दिसेल?
10 नंबर.
10मध्ये. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. मिलिंद शेठ पाटील आणि विठ्ठल नाना यांचा भोंगा पण आजच्या मानेवाडी मैदानात दाखल झालाय बघा. भोंगा
नमस्कार.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
रायफल पाचवडची.
कुठले?
पाचवडची रायफल.
पाचवडचे.
रायफल.
गुलाल झालेले आहेत.
हो, झाले.
किती गुलाल झाले काय चालू?
चालू मध्ये एक 10-12 झाले.
चांगला पोहते. उजवी डावीनच फक्त डावीन जास्त झोपलेलं दिसतं.
दोन्ही खांदे पब्लिक. हा, दहावी मागच्या मैदानात खंडाच्या बाळासंग राहिले.
आज कसं नियोजन आहे काय?
काय किरण आपण केलं.
आपण केले चांगलंच नियोजन असेल.
हा, नियोजन चांगलं झालं.
कोणत्या गाड्या दिसेल काय?
काय मैदान ते अमरापूरचं कॅन्सल झाल्यामुळे इकडं आलो.
अचानकच झाले, अचानक नियोजन झाले या मैदानाचं.
अचानकच झालं. अचानक नियोजन झालं.
दुसरा आहे.
हो, दुसरा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.